नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सरकारने कांदा शेतकऱ्यांसाठी अनुदान जाहीर केलेले आहे. 200 रुपये क्विंटल प्रमाणे सरकार अनुदान देणार आहे. मी सरकारचे खूप आभार व्यक्त करतो. परंतु 1 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी कांदा विक्री केला आहे त्या शेतकऱ्यांना या अनुदानाचा फायदा घेता येणार आहे. मग नोव्हेंबरच्या आधी ज्या शेतकऱ्यांनी कांदा विक्री केला आहे त्यांना का नाही? त्या वेळेस कांद्याचे भाव खूप होते असं तर काही नाही, त्या टायमाला सुद्धा कांद्याचे भाव कमीच होते, मग त्यांना का नाही? आणि ज्यांना दर कमी आहे म्हणून वाहतूक खर्च देखील निघत नाही, म्हणून उन्हाळा कांदा कुजावला ज्या शेतकऱ्यांनी त्यांना तर अनुदान मिळणार नाही हे उघडच दिसतंय. मित्रांनो, 15 डिसेंबर नंतर कांदा विकणाऱ्यांना अनुदान मिळणार नाही. महाराष्ट्र राज्याचे कांद्याचे वार्षिक उत्पन्न 75 लाख टन आहे. कांदा हे फक्त 2 महिने घेतले जाणारे पीक नाही. शेतकरी कांदा वर्षभर विकत असतात. असे असतानाही 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये अनुदान मिळणार आहे. शेतकऱ्यांना कांद्याच्या सर्व खर्चाचा विचार केला असता शेतकऱ्यांना 500 रुपये क्विंटल प्रमाणे तरी अनुदान सरकारने जाहीर करायला पाहिजे होते. मित्रांनो, अजून काही माहिती मिळाल्यास पुढील व्हिडिओमध्ये लवकरात लवकर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपला सर्व शेतकऱ्यांचा शेतकरी राजा चॅनल. धन्यवाद.